मी सुकुमार हरिदास बोबडे, राहणार कळंबोली. तर मला बॅक पेनचा त्रास होत होता. तर बॅक पेनचा त्रास होत असताना मी बाहेरील डॉक्टरांच्याकडे काही इलाज केला. इलाज केल्यानंतर मला एम आर आयचा वगैरे डॉक्टरांनी बाहेरचा सल्ला दिला. सल्ला दिल्यानंतर त्यांच्या बोलण्यातून आलं की आपल्याला हे म्हणजे बॅक पेनचा त्रास असल्याकारणाने ऑपरेशन करावं लागेल. परंतु त्यांच्या त्याच्यानंतर आम्ही काही सॅटिस्फायच नव्हतो. मग नंतर आम्हाला Vedicure वेलनेस या ठिकाणी उपचार करण्यासाठी थोडीशी आम्हाला माहिती बाहेरूनही मिळाली आणि त्याच्यानंतर आम्ही या ठिकाणी आलो. आणि या ठिकाणी आल्यानंतर मुख्यत्वे करून ज्या डॉक्टर मॅडम आहेत तिथे त्यांनी ते सगळे आमचे रिपोर्ट पाहिले. रिपोर्ट पाहिल्यानंतर त्यांनी आम्हाला ट्रीटमेंटचा सल्ला दिल्यानंतर तो आम्ही पूर्ण म्हणजे सुरुवात केली. सुरुवात केल्यानंतर मला सर्वसाधारणपणे एक सहा सात दिवसामध्येच त्याचा चांगला इफेक्ट पडला. आणि नंतर त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांनी मला दोन सेशन देण्याचे त्यांना सांगण्यात आलं. तर पूर्ण पंचकर्म करून इतर ते त्यांच्या ज्या सिस्टममध्ये ज्या काही थेरपी वगैरे आहेत त्या घेतल्याच्या नंतर पहिल्या सेशनमध्ये जवळजवळ मला नव्वद टक्के फरक पडला. कारण मला बिलकुल चालता येत नव्हतं. ज्या वेळेला मी इथं आलो त्यावेळेला म्हणजे माझे मिसेस बरोबर होते आणि आम्ही म्हणजे असे चालता येत नसल्या कारणाने एकदम असं आलो होतो. परंतु पहिल्या सेशनमध्ये तर खूप चांगला फरक पडला आणि सेकंड सेशनमध्ये सुद्धा मला त्यांना जे इथले आपले उपचार पद्धती, ती संयुक्त उपचार पद्धती ती योग्य पद्धतीने दिली. त्याच्यामुळे माझ्या पूर्णपणे बॉडीमध्ये आणि इतर काय माझे जे जे पेन्स होत्या बॅक पेनच्या त्या पूर्णपणे बंद झाल्या आणि मी लगेच थोड्या दिवसामध्येच ऑफिसला सुद्धा जायला लागलो. आणि विशेषतः म्हणजे Vedicure वेलनेसचे जे सर्व स्टाफ आहेत त्या ठिकाणचे ते खूप त्यांचं मला सहकार्य मिळालं आणि त्यांच्या ज्या मुख्यत्वे करून डॉक्टर मॅडम आणि इतर सर्व स्टाफ यांनी जो आम्हाला जो धीर दिला त्यांचा मी पूर्णपणे आभारी आहे, ऋणी आहे. कारण त्यांच्यामुळेच मी आता पूर्णपणे बरा झालेलो आहे आणि मी सॅटिस्फाय आहे आणि समाधानी आहे. Thank you Vedicure.